नमस्कार दोस्त हो, सस्नेह परिवारामध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मंडळी, आज सादर करत असलेल्या कथेचं शीर्षक आहे मैत्रीण. लेखक दिलीप कजगांवकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया मैत्रीण. संध्याकाळचे साडेपाच वाजले होते. राज बसची वाट पाहत बसस्टॉपवर उभा होता. गेले आठ दिवस त्याची मैत्रीण न भेटल्याने तो जरा अस्वस्थ होता. ती ठीक असेल ना? काही प्रॉब्लेम तर नसेल ना तिच्या घरी किंवा ऑफिसमध्ये? मागच्या आठवड्यात तिची भेट झाली होती, पण तशी तेव्हा ती ठीकच वाटत होती. अहो, त्याचं असं झालं, एक तीन चार आठवड्यापूर्वी ती संध्याकाळची सव्वा पाचची बस कॅन्सल झाली, त्यामुळे साडेपाचच्या बसमध्ये खूपच गर्दी होती. तसा राज बसायचा तो स्टॉप बसच्या सुरुवातीनंतरचा अगदी पहिलाच, पण ऑफिस सुटण्याची वेळ, त्यामुळे गर्दी. लॅपटॉपची बॅग घेऊन राज बसमध्ये उभा होता. तुमची बॅग जरा जड वाटते, असं करा ती माझ्याजवळ द्या, एक सुंदर तरुणी राजला म्हणाली. बसमधून उतरताना तिने राजला त्याची बॅग परत दिली आणि तिच्या सीटवर बसायलाही सांगितलं. त्यानंतर पुढे रोजच ती राजला तिच्या बाजूच्या सीटवर बसायला सांगायची. एक दोन वाक्य बोलल्यानंतर ती पुस्तकात डोकं घालून बसायची. आता परवा शुक्रवारीच राजने कंडक्टरकडे तिकीट मागताना पाचशेची नोट दिली. अ साहेब, अहो सुट्टे द्या दहा रुपये, कंडक्टर म्हणाला. राजकडे तर सुट्टे पैसे नव्हते, मग हिनेच न मागता दहा रुपये दिले. Thanks हां, असं म्हणत राजने विचारलं, पण तुमचं नाम समजेल का? मैत्रीण, ती म्हणाली. नाही, मी उद्या दहा रुपये नक्की परत देईन असं राजने सांगितलं. पण त्यानंतर राज आणि त्याच्या मैत्रिणीची भेटच झाली नाही. राजला तशी तिच्याबद्दल काही माहिती नव्हतीच. तिचा फोन नंबरच काय, अहो पण साधं नावही माहीत नव्हतं. पण तिची अनुपस्थिती मात्र राजला प्रचंड बेचैन करत होती. आज राज बसमध्ये चढला आणि काय आश्चर्य, नेहमीच्या सीटवर ती बसलेली होती. स्कार्फ बांधला होता, त्यामुळे तसा बराचसा चेहरा झाकलेला होता. कदाचित तब्येत बरी नसेल. तिच्या बाजूच्या सीटवर बसता बसताच राजने विचारलं, अगं मैत्रीण, कुठे होतीस तू? बरी आहेस ना? अगं केवढी काळजी वाटत होती मला. सॉरी हां, मी तुम्हाला ओळखलं नाही, असं म्हणताना तिने स्कार्फ बाजूला केला. ओ I am also sorry. अहो मला वाटलं माझी मैत्रीणच आहे, ती याच बसमध्ये असते ना आणि नेहमी याच सीटवर बसते. स्कार्फमुळे माझा गोंधळ झाला बहुतेक, राजने दिलगिरी व्यक्त केली.
काही दिवसापूर्वी ते दहा रुपये सुटे नसताना तिकिटाचे दहा रुपये दिले होते, त्या मैत्रिणीबद्दल बोलताय का तुम्ही? तिनेच विचारलं. हो, पण ते तुम्हाला कसं माहीत? राजने जरा आश्चर्यानेच विचारलं. अहो, माझं नाव रीना आणि तुमच्या त्या मैत्रिणीचं नाव आहे नेहा. मी आणि नेहा एकाच फ्लॅटमध्ये राहतो. ती म्हणाली होती मला तुमच्याबद्दल. अहो, मागच्या आठवड्यापासून नेहाची तब्येत जरा ठीक नाही आहे. चेकअप वगैरे केलं, पण ट्रीटमेंटसाठी बरेच पैसे लागतील असं कळलं. त्यामुळे तिच्या ऑफिसमधून कर्ज मिळतं आहे का याचीच चौकशी करून आत्ताच परतते तिच्या ऑफिसमधून. ओह, मग काय झालं? कर्ज मिळणार आहे ना? राजने अगदी आपुलकीने विचारलं. नाही हो, अहो ती प्रोबेशनवर असल्यामुळे कर्ज नाही मिळणार तिला. ओके. रीना, मला माझ्या मैत्रिणीला म्हणजे नेहाला भेटायचं आहे. मी येऊ का तुमच्याबरोबर? राजने विचारलं. हो हो, या ना. अहो तुम्हाला भेटून तिलाही बरं वाटेल जरा. नेहा, अगं कोण आलंय बघ आज. राजला बघून नेहाला आश्चर्य वाटलं. नेहमीच्या बसमध्ये रीना तुझ्याच जागेवर बसली होती ना गं, त्यामुळे आमचं बोलणं झालं. आणि हे बघ तुझ्या घरी आलो, राजने स्पष्टीकरण दिलं. बरं तुम्ही दोघं बोलत बसा, मी आपल्यासाठी चहा करते, रीना म्हणाली. बरं नेहा, सांग बरं, तुला काय त्रास होतोय आणि कधीपासून, कुठल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतेस? राजने अगदी आपुलकीने विचारलं. नेहाने डॉक्टरांनी दिलेली फाईलही राजला दाखवली आणि म्हणाली, एक पाच लाख रुपये खर्च होईल म्हणाले डॉक्टर ट्रीटमेंटसाठी. फाईल बघता बघताच राजने कोणाला तरी फोन केला आणि चहा पिऊन झाल्यावर म्हणाला, चला आपल्याला लगोलग हॉस्पिटलला जायचं आहे. हॉस्पिटलला? कोणत्या? नेहा आणि रीनानी एका सुरात विचारलं. तेच डॉक्टर आणि तेच हॉस्पिटल ज्या ठिकाणी तुम्ही आधी जाऊन आलायत. अहो पण आमच्याकडे एवढे पैसे नाहीत, नेहा जरा काकुळटीनेच म्हणाली. पैशाचं आपण नंतर बघू, आधी ट्रीटमेंट महत्त्वाची आहे, राज म्हणाला. अक्षरशः बळजबरी करत त्याने दोघींना हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन फॉर्म भरताना सिस्टरने विचारलंय, पेशंट कोण तुमच्या? मैत्रीण, राजने सांगितलं. गेले दहा दिवस नेहा ट्रीटमेंटला छान रिस्पॉन्स देत होती. संध्याकाळी डिस्चार्ज मिळेल, सिस्टरने सांगितलं. नेहा, मी दुपारी चार वाजेपर्यंत येतो, नेहा आणि रीनाचा निरोप घेत राज म्हणाला. पाच वाजले तरी राज आला नव्हता. डॉक्टरांनी मग नेहालाच केबिनमध्ये बोलवलं.
तुम्ही आता लवकरच बऱ्या व्हाल, एक आठवडाभर या गोळ्या आणि टॉनिक घ्या, असं म्हणत डॉक्टरांनी औषधं वगैरे दिली. डॉक्टर साहेब, नेहाला ज्यांनी ह्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं ते राज सर पैशाची व्यवस्था करणार होते, ते आल्यावर आम्ही निघू, रीना म्हणाली. अहो मी पैसे घेईन त्याच्याकडून, तुम्ही पैशाची काळजी करू नका, असे म्हणत डॉक्टरांनी त्यांच्या ड्रायव्हरनं सांगितलंसुद्धा की या दोघींना व्यवस्थित घरी पोचव, गाडी सावकाश चालव हां, आणि त्यांचं सर्व सामानही घरात नेऊन ठेव. राज गेले पाच सहा दिवस रोज फळं वगैरे घेऊन नेहाच्या घरी येत होता. नेहा आता खूप फ्रेश वाटत होती. गप्पा मारता मारता राजने विचारलं, काय नेहा, आता पुढचा काय प्लॅन? पुढचा प्लॅन कसला? कशाविषयी बोलताय तुम्ही? गोंधळल्या नेहाने विचारलं. नेहा, अगं भावी आयुष्याचा आणि जोडीदार निवडीचा. काय कसा आहे तुझ्या स्वप्नातला राजकुमार? कसा हवाय जोडीदार तुला? डॉक्टर किंवा इंजिनियर आवडेल, नेहा लाजत म्हणाली. ओ हो, that's good. अगं मी आहे ना इंजिनियर आणि डॉक्टर दोन्ही, M tech P H D Raj. ऐकून नेहा मनातल्या मनात दचकलीच. सर एवढी मदत करतात म्हणजे त्यांच्या मनात काही वेगळं तर नाही ना? पण असा कसा विचार करू शकतात ते? आता त्यांनी एवढी मदत केली, बरं त्यांना नाही तरी कसं म्हणायचं? नाही म्हटलं आणि त्यांनी ते हॉस्पिटलचं पाच लाख रुपयाचं बिल परत मागितलं तर? आपण उगाचच त्यांची मदत घेतली. नेहाला जरा पश्चात्तापच झाला. नेहा, रीना, अगं डॉक्टरांनी परत फॉलोअपसाठी कधी बोलवलं आहे? राजने विचारलं. उद्या संध्याकाळीच बोलावलं आहे. पण सर, आम्ही जाऊ आमच्या आमच्या, तुम्ही कशाला उगाच त्रास करून घेता? राजपासून सुटका करून घेण्यासाठी नेहा म्हणाली. नथिंग डुईंग, मी उद्या संध्याकाळी सहा वाजता येणार आहे आणि नेहा तुला एकटीला घेऊन जाणार आहे. राजच्या बोलण्यात आता हुकूमत होती. मी आल्याशिवाय जायचं नाही हं, असं म्हणत राजने निरोप घेतला. हे रीना, ए तूही ये आमच्याबरोबर, मी नाही जाणार एकटी त्यांच्याबरोबर. अगं मला जरा आता त्यांची भीतीच वाटायला लागली. माझ्याबरोबर लग्नाची स्वप्नच रंगवत आहेत की गं ते. ते नाही म्हणालेत तरी तू येच, अजिबात ऐकू नकोस त्यांचं, नेहा जरा टेन्शनमध्येच म्हणाली. साडेसहा वाजले तसं राज आला. दारावरची बेल वाजली. दरवाजा उघडताच रीना ओरडलीच, सर तुम्ही आणि इथे? Don't वरी, मीच यांना इथे घेऊन आलोय, राज पुढे होत म्हणाले. नेहावर उपचार करणारे डॉक्टर स्वतः आले होते राजबरोबर. नेहा, तुम्ही आता पूर्णपणे रिकवर झाले असून पुढच्या आठवड्यापासून तुम्ही ऑफिसही जॉईन करू शकता, नेहाला तपासल्यावर डॉक्टरांनी सांगितलं.
नेहा, मी आणि रीना ना जरा इथे थोडं बाहेर जाऊन येतो. रीना नाही म्हणत असताना देखील बळजबरीनेच राजने तिला बाहेर काढलं. इतके मोठे डॉक्टर, पण अगदी साधे सरळ मन मोकळे. त्यांच्या आणि नेहाच्या गप्पाही छान रंगल्या होत्या. अर्ध्या तासांनी राज आणि रीना परत आले पुष्पगुच्छ घेऊन. नेहाने डॉक्टरांचं पुष्पगुच्छ देऊन आभारही मानले आणि त्यानंतर लगेच डॉक्टर निघूनही गेले. रीना, नेहा, आता पूर्णपणे बरं झालेलं आहे, तर आपण आज जरा सेलिब्रेट करूया का? बाहेरून जेवण मागूया का? नेहाच्या आवडीचं जेवण राजने मागवलं देखील. जेवण करता करताच राज म्हणाला, नेहा, डॉक्टरचा प्रस्ताव चालेल ना तुला? सर सॉरी, मला तुम्ही आवडता, पण तुमच्याबद्दल माझ्या मनात खूप आदर आहे सर. अहो पण तुमचं आणि वय, माझं वय काय? नाही, मी तुमच्याशी लग्न करावं अशी कशी बरं अपेक्षा करता तुम्ही? सर राग मानू नका, पण मी तुम्हाला वचन देते की हॉस्पिटलच्या सगळ्या खर्चाचे पैसे मी तुम्हाला परत करेन. पण सर, मला तुमच्याशी लग्न करण्याची गळ मात्र घालू नका. मी तुमची मैत्रीण आहे आणि हेच पवित्र नातं कायम असू द्यावं, प्लीज. नेहा, अगं चुकतेस तू. डॉक्टरांनी तुझ्या ट्रीटमेंटचा एक पैसाही माझ्याकडून घेतलेला नाही. आणि नेहा, अगं मी लग्नाचं विचारतोय ते त्या डॉक्टरांसाठी, या डॉक्टरसाठी नाही. सर, ते डॉक्टर म्हणजे समजले नाही मी. तुम्ही काय म्हणताय ते? अगं सोपं आहे, ते डॉक्टर म्हणजे तुझ्यावर उपचार करणारे डॉक्टर. सर, ते इतके मोठे डॉक्टर? आधी त्यांना विचारायला हवं ना. नेहा, अगं डॉक्टर वरद हा माझ्या मित्राचा मुलगा आहे. तुझ्यावर उपचार करता करता तुझ्या प्रेमातही पडला. ज्या दिवशी तुला डिस्चार्ज मिळाला त्या दिवशी त्याने स्वतःची गाडी पाठवली होती ना तुला घरी पोचवायला, आणि वरती ड्रायव्हरला इन्स्ट्रक्शन दिलं होत्या, घरी सावकाश ने, सामान ठेव वगैरे. आठवतंय ना तुला? आता मात्र साश्रू नयनांनी राजला मिठी मारत नेहा म्हणाली, हो हो, तुमची मैत्रीण तयार आहे डॉक्टर वरदशी लग्न करायला. सर, मी तुमच्याबद्दल खूपच गैरसमज करून घेतला. मी नाही समजू शकले सर तुम्हाला. सर प्लीज प्लीज माफ करा तुमच्या या मैत्रिणीला. नेहा, तुझ्या आणि डॉक्टर वरदच्या लग्नाचं आमंत्रण देताना मी सर्वांना सांगणार आहे, माझ्या मैत्रिणीच्या लग्नाला यायचं हां. <laughs> काय मंडळी, आहे का तुमची अशी एखादी मैत्रीण? असेल तर अभिप्रायात नक्की लिहा. आणि हो, आजचा आपलं अभिवाचन आणि सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि मित्रमंडळींना सबस्क्राईब देखील करायला सांगा. धन्यवाद.